दयाळ हा मानवी वस्तीजवळ वनामध्ये आणि इतर बागांच्यामध्ये आढळणारा एक पक्षी आहे. शास्त्रीय भाषेमध्ये कॉप्सिकस सॅलॉरिसिस असं तिचं नाव आहे. नर दिसायला काळा आणि पांढरा आहे, मादी मात्र राखाडी कलरची आपल्याला बघायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा दक्षिण आशियाई देशांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो. साधारण वीस सेंटीमीटर आकाराचा हा पक्षी असलेला आहे. आपल्याला परिसरामध्ये हा शेतकऱ्यांचा मित्र असलेला दिसून येतो, कारण किडे आणि अळ्या खाऊन किडींचा बंदोबस्त करण्याचं काम दयाळ नेहमी करत असतो. पण याची ओळख त्याच्या सुरेल गाण्यामुळं, त्याचबरोबर शिट्टी वाजवण्यामुळं हा विशिष्ट प्रकारचा आवाज जो करत असतो हा अत्यंत श्रवणीय आवाज असतो आणि निसर्गामध्ये हा ज्यावेळी गात असतो सुरेल आवाजामध्ये हा गाणारा पक्षी म्हणून ओळखला जातो. आवाज तुम्ही ऐकू शकता त्याचा. Oriental magpie Robin या नावानं हा दयाळ पक्षी ओळखला जातो. ज्यावेळी तो गाणं गात असतो, ओरडत असतो, त्यावेळी नेहमी शेपटी त्याची हलत असताना आपल्याला दिसते. सुंदर आणि मधुर आवाज असल्यामुळं भारतीय उपखंडामध्ये याला अनेक जण चांगल्या पद्धतीनं गाणारा म्हणून ओळखत असतात. गवळण किंवा भिक्षुक या नावानं सुद्धा ग्रामीण भागामध्ये त्याची ओळख असलेली आपल्याला दिसून येईल. गोड आणि मंजूळ आवाज हा याला मिळालेली नैसर्गिक देणगी आहे. हा बांगलादेशाचा राष्ट्रीय पक्षी आहे हे आपल्याला ठाऊक असेल. बागामध्ये, वनामध्ये, मनुष्यवस्तीजवळ हा राहत असतो. दयाळ आपल्या परिसरात असतील विविध प्रकारचे, तर त्यांच्या घरट्यांचं रक्षण होईल. घरटी साधारण गवतापासून वगैरे बनवलेली असतात. खपदाडामध्ये, भिंतीमध्ये, झाडांच्या काही छोट्या जागांच्यामध्ये त्याचं रक्षण आपण करूया.